नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. या अनुषंगाने आज मल्लेशशेट कद्रापूरकर उद्योजक यांचा वाढदिवस पिंपरी कॅम्प येथील इंदिरा गांधी उड्डाण पुलावर सावली निवारा केंद्रात माननीय योगेश बल राष्ट्र पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच मल्लेशशेट कद्रापूरकर उद्योजक यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमाने साजरा करण्यात आलेला आहे. यावेळी महानगरपालिकेअंतर्गत सावली निवारा केंद्रामध्ये सर्व निवारार्थी यांना अन्नदानाचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि गरजूंना काही वस्तू वाटप करण्यात आलेल्या आहेत. यावेळी कार्यक्रमाचं आयोजन विकास उर्फ आण्णा निकाळजे उद्योजक सामाजिक कार्यकर्ते यांनी केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे सावली निवारा केंद्रामध्ये मल्लेशशेट कद्रापूरकर उद्योजक यांचा वाढदिवस साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे या सावली निवारा केंद्रात केक कापण्यात आला. केंद्रातील प्रमुख व्यवस्थापक शेख आणि त्यांचा स्टाफ यावेळी उपस्थित होते. त्यांनी वृद्ध महिला, पुरुष, वयस्कर व्यक्ती जे निवारा केंद्रामध्ये राहतात असे अपंग या सर्वांना आज या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले होते. या कार्यक्रमानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं गेलेलं होतं. या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये ज्या वयोवृद्ध महिला होत्या त्यांनी आपल्या जुन्या गाण्यावर नृत्य केलेलं पाहायला मिळालेलं आहे. पुरुष आणि महिला ज्या अपंग आहेत यांना कुठे तर आनंद मिळावा या दृष्टिकोनातून मल्लेशशेट कद्रापूरकर यांचा हा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला जातो. यावेळी संतोष कातकडे, रवी भोळे, आकाश राजपूत, बाळासाहेब शिंदे, सुरेश भोळे, महादेव शिंदे, मयूर तुपरे, राजू पंडागळे, भगवान माने, अक्षय तुरुकमारे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. शेख यांनी यावेळी सर्वांचं आभार मानलेलं आहे. आपण या कार्यक्रमासाठी काय वाटतं आपणास? Bahujan Hitay Live चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करायचं आहे आणि बहुजनाच्या हक्कासाठी आपण जास्तीत जास्त लोकांमध्ये आपल्याला आज मल्लेशशेट कद्रापूरकर यांचा जो वाढदिवस आहे याच्या अनेक व्हिडिओ येणार आहेत, त्या आपण जास्तीत जास्त लोकांमध्ये आपल्याला शेअर करायच्या आहेत. पाहत राहा Bahujan Hitay Live channel.
खरोखरच आज मल्लेशशेट कद्रापूरकर यांचा वाढदिवस सावली निवारा केंद्रामध्ये होत असताना या सावली निवारा केंद्राचे सर्व वरिष्ठ महिला आणि पुरुष एकत्र या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण पाहतात की वाढदिवसाच्या निमित्त हा सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला होता, त्यामध्ये नृत्य करताना हे दृश्य आपण पाहतात. वयस्कर असले तरी या निवारामध्ये राहत असताना जे दुःख आहे त्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी एक आनंदाचा एक क्षण म्हणून यामध्ये सहभागी होताना या माता दिसतात आपल्याला, आजी दिसतात आणि असा आनंद मिळण्यासाठी त्यांना जे हवं नाही ते आज या निवारा केंद्राच्या माध्यमातून त्यांना आनंदी सुखी राहण्यासाठी त्यांना ते दिलं जाते, पुरवलं जाते. त्याचाच भाग म्हणून आज मल्लेशशेट कद्रापूरकर यांचा वाढदिवस साजरा होत असताना विकास (आण्णा निकाळजे यांनी हा कार्यक्रम कुठेही गाजाबाजा न करता, कुठेही धूमधडाक्यात न करता अशा ठिकाणी केला जातो आहे की जिथं खरंच माणसाला नव्हे तर माणूस पण जपून त्यांना आनंद देण्याचं आणि त्यांना सुखी ठेवण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे तो क्षण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत आहेत. यामध्ये शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे पिंपरी चिंचवड शहराचे शहराध्यक्ष योगेश बहल सर हे उपस्थित आहेत आणि आपण पाहिलेलं आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे सावली निवारा केंद्राचे जे प्रमुख आहेत व्यवस्थापक शेख साहेब यांनी हा परिचय करून दिलेला आहे, कारण त्यांचा आवाज जो आहे तो स्पीकरच्या माध्यमातून येत नाही, लोकांना कळत नाही, म्हणून हा आवाज आम्हाला द्यायला लागलेला आहे. त्यांनी परिचय करून देताना, ओळख करून देत असताना योगेश बहल सर आणि मल्लेशशेट कद्रापूरकर या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी काही मान्यवर आलेले आहेत.
त्यांच्यासोबत विकास (आण्णा निकाळजे आहेत, त्याच ठिकाणी त्यांचं ऑफिससुद्धा आहे. आणि इथं काय चालतं या निवारा केंद्रामध्ये, काय सुखसोयी दिल्या जातात आणि हे दुःख कोणाच्या वाटेला येऊ नये या सावली निवारा केंद्राच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहर, पिंपरी चिंचवड महानगरपालिका म्हणूया, हे केंद्र चालवत आहे आणि त्याच्या माध्यमातूनच हे शेख याचं व्यवस्थापन करतात. जे अपंग आहेत, हँडिकॅप आहेत, मग त्या महिला असो पुरुष असो, असे अनेक जण ते आतरुणावर आजही त्यांना चालता येत नाही, अशांना ते या सावली केंद्रामध्ये निवारा देतात. जे मुलांपासून वंचित आहेत त्यांनाही ह्या सावली केंद्राच्या माध्यमातून त्यांना हा निवारा दिलेला आहे. त्यांना राहण्याची, त्यांची जेवणाची सगळ्या सोयी त्यांना जाग्यावर या ठिकाणी ह्या सावली निवारा केंद्राच्या माध्यमातून दिल्या जातात. एक प्रकारचा त्यांना जो आनंद आहे तो त्यांच्या कुटुंबामध्ये, घरामध्ये जरी नाही मिळाला पण इथं त्या कुटुंबासारखाच तो देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि म्हणूनच त्यांचं दुःख आपण समजून घेऊन त्या ठिकाणी आज हा वाढदिवस साजरा करताना हा खरोखरच आनंद हा झालेला आहे. आपण हे परिचय करून देत असताना, ह्या कार्याची ओळख करून देत असताना शेख साहेबांनी आवर्जून बहल साहेबांना सांगितलेलं आहे की आपण या केंद्राला काही आपल्याला जी काही मदत करता आली तर निश्चितपणे आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मी समस्त सर्वांना विनंती करतो की आपण या केंद्राला आपण भेट दिली पाहिजे. पिंपरी इंदिरा गांधी उड्डाणपूल या ठिकाणी हे जे मार्केट नवीन झालेलं आहे त्या मार्केटमध्येच त्यांचं हे निवारा केंद्र आहे. आपण मल्लेशशेट कद्रापूरकर यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे केक कापून. आपण पाहतात की ते केक कापत आहेत, त्यांच्यासोबत काही मान्यवर आलेले आहेत. Happy birthday to you Mallesh Sheth या गजरामध्ये.
वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला, येऊनी कौतुक तुमचे करू, येऊनी कौतुक तुमचे करू. सरांचा हॅपी बर्थडे टू you. सरांचा सुदिनं जन्मदिनं तव भवति मङ्गलं जन्मदिनं सुदिनं जन्मदिनं सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं शुभं शुभं भवतु मङ्गलं शुभं शुभं भवतु मङ्गलं शुभं शुभं. विजयी सर्वत्र विजयी विश्व सर्वत्र सर्वदा. Happy birthday to you. Happy birthday to Nishani. Happy birthday to you. देशप्रेम आपल्या श्वासाशी. आजचा कार्यक्रम इथेच संपला. आजचा कार्यक्रम इथेच संपला, पण देशभक्तीचं गाणं कायम आपल्या हृदयाशी, पण देशभक्तीचं गाणं कायम आपल्या हृदयाशी.
विनंतीला मान देऊन आले, खरंच खूप thank you sir. तुमच्या वेळात वेळ काढून खूप आज बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम होते, तरी पण तुम्ही वेळात वेळ काढून इथे आल्याबद्दल सर्व अधिकारी सर्वांचे आभार.
आणि तुमच्या लोकांचा साथ लाभणं हे सरांना खूप मोठं भाग्य. सगळ्यांचं स्वागत आहे. God bless you, sir.
15 ऑगस्टच्या निमित्ताने आज आपण इथं सावली निवारा केंद्रामध्ये जमलेलो आहोत आणि आमचे जवळचे उद्योजक मल्लेश कद्रापूरकर यांचाही आज वाढदिवस आहे, तेव्हा सर्व सावली कुटुंबामार्फत त्यांचं आम्ही स्वागत करत आहोत.
सर्वप्रथम 15 ऑगस्ट सर्वांना शुभेच्छा आणि दुसरी गोष्ट, आमच्या सर्वांचे वयचे जीवलग आणि सर्वांचे लाडके आवडते मल्लेशशेट कद्रापूरकर यांचा आज वाढदिवस, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सावली कुटुंबामार्फत.
आपण पाहिलेलं आहे की मल्लेशशेट कद्रापूरकर यांचा वाढदिवस साजरा होत असताना विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलेलं होतं. या ठिकाणी आपण मल्लेशशेट आलेले आहेत, सर्व त्यांचे सहकारी मित्र आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे असे विकास (आण्णा निकाळजे यांची सर्व मित्रपरिवार यांच्या उपस्थितीमध्ये अन्नदानाचा कार्यक्रम, ज्या वयोवृद्ध महिला आहेत, ज्यांना मुलं नाहीत, ज्यांचे घरामध्ये कुणी नाहीत, त्यांना कुठलाच निवारा नाही, अशा वयस्कर लोकांना निवारा केंद्र या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून हे स्थापन करण्यात आलेलं आहे आणि त्यांना एक आनंद मिळावा म्हणून आज विकास आण्णा निकाळजे यांनी गेल्या अनेक वर्षापासून दरवर्षीप्रमाणे मल्लेशशेट कद्रापुरकर यांचा वाढदिवस या सावली निवारा केंद्रामध्ये केला जातो आणि अन्नदान, गोड वस्तू, इतर काही वस्तू ज्या आवश्यक आहेत त्या वस्तू त्यांना भेट दिल्या जातात. आपण पाहतात की त्यांचा आशीर्वाद रूपाने आज मल्लेश सेठ आपला वाढदिवस साजरा करत आहेत. यामध्ये खरोखरच या सावली निवारा केंद्राला भेट देत असताना मी विनंती करतो Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला की आपण निश्चितपणे भेट द्यायचं आहे की ज्यांना हक्काचं घर नाही, ज्यांना कोणी सांभाळत नाही, ज्यांना कोणी अशी नातलंग नाहीत आणि मुलंबाळं असले तर आईवडिलांना काही टाकून देत असतात आणि त्यांचा आधार म्हणजे दुसरा तिसरा काही नसून हा सावली निवारा केंद्र असतो. त्याच्या माध्यमातून आपण पाहिलेलं आहे की त्यांना काही तर मदत त्यांना दिली गेली पाहिजे अशा आशेने हा वाढदिवस त्यांच्यामध्ये एक आनंद त्यांना मिळावा, त्यांच्यासोबत वेळ घालवता यावा अशा दृष्टिकोनातून मल्लेशशेट कद्रापुरकर यांचा वाढदिवस साजरा करत असताना हा प्रत्येकाला हा कौतुक करायला लागेल अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आज विकास आण्णा निकाळजे यांनी त्यांच्या सहकार्याने केलेला आहे. यामध्ये संतोष कातकडे, रवी भोळे, बाळासाहेब शिंदे तसेच अविनाश वाघमारे माजी पोलीस पाटील आहेत आणि इतर अनेक त्यांची नावं मला माहीत नाहीत, परंतु आजच्या या सावली निवारा केंद्रामध्ये अन्नदान करत असताना मल्लेश सेठ यांच्यासोबत आलेले आहेत. निश्चितपणे प्रत्येकाने प्रेरणा घ्यावी, पैशाची उधळण करण्यापेक्षा अशा गरजू लोकांना आपण मदत केली पाहिजे आणि ही मदत खऱ्या अर्थानं ही सार्थक ठरावी अशा पद्धतीने विकास आण्णा निकाळजे हे गोरगरिबांसाठी या पद्धतीने काम करत असतात, कार्य करत असतात आणि त्यांना या पिंपरी चिंचवड शहरामधून अनेक उद्योजक म्हणूया, सामाजिक कार्यकर्ते म्हणूया, त्यांना मदत करत असतात, पुढे येत असतात. आपण पाहतात की या निवारा केंद्रामध्ये अनेक असे वृद्ध लोक आहेत अपंग अशा महिला आणि पुरुषसुद्धा आहेत. या लोकांना आपल्याला मदत जेवढी करता येईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मल्लेशशेट कद्रापूरकर यांचा वाढदिवस आज पिंपरी चिंचवडमध्ये अनेक भागामध्ये होत आहे. त्यांना आमच्या सर्वांच्या वतीने तसंच बहुजन हिताय लाईव्ह चॅनलच्या वतीने, समाज हिताई न्यूजच्या वतीने त्यांना आजच्या वाढदिवसानिमित्त त्यांना भरभरून शुभेच्छा. त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांचं आरोग्य उत्तम राहो आणि निश्चितपणे गोरगरिबांना त्यांनी मदत करत राहो अशी सदिच्छा या ठिकाणी आजच्या वाढदिवसानिमित्त आम्ही देत आहोत.
सावली निवारा केंद्र में मल्लेश सेठ आए, उनका जन्मदिन है यहाँ पर. इनका यहाँ आना मतलब हमारे लिए तो बहुत ही सौभाग्य की बात है.
आपणास काय वाटतं या वाढदिवसानिमित्त आपण कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे.
हमारे जो निराधार माता पिता है, इनका जो आज खाने का प्रबंध है और आज ही नहीं कायम हमको मदद मिलता है, उसके लिए मैं सर आपको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ आपको.
लाईक, कमेंट, शेअर करायचं आहे.
और बस आपकी कृपा हमारे सावली निवारा केंद्र में रहने दीजिए. बहुत बहुत धन्यवाद.